गिरीजा प्रभू ही आपल्या सर्वांच्या आवडती अभिनेत्री आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेत गौरीची भूमिका साकारून तिने प्रेक्षकांची मनं जिंकलीत. मागील तीन वर्षापासून ती प्रेक्षकांचं मनोरंजन करते. या तीन वर्षात तिची लोकप्रियता खूपच वाढली आहे. तिच्या करिअरमध्ये ती यशाच्या पायऱ्या सर करत चालली आहे आणि आता तिच्याबद्दल एक खूपच आनंदाची बातमी समोर येत आहे. गिरीजा प्रभूने मुंबईत स्वतःचं हक्काचं घर खरेदी केलंय. याबद्दल तिने स्वतःच माहिती दिली आहे. इंस्टाग्राम अकाउंटवर नवीन घराच्या पूजेचे फोटो तिने शेअर केले आहेत आणि मी खूप आभारी आहे, स्वतःला नशीबवान समजते असं कॅप्शनही दिलंय. तिच्या या पोस्टनंतर अनेक सेलिब्रिटी आणि फॅन्सने तिला नवीन घरासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. गिरीजा प्रभूने वर्षभरापूर्वी स्वतःची नवीन गाडीही खरेदी केली होती आणि आता मुंबईत स्वतःचं घर खरेदी केलं आहे. गिरिजाने चित्रपटात बालकलाकार म्हणून पदार्पण केलं होतं आणि सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेने तिच्या करिअरला नवीन उभारी आहे. आपणही तिला नवीन घरासाठी शुभेच्छा देऊया आणि मनोरंजन विश्वाशी निगडीत अशाच नवनवीन बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गिरीजा प्रभू.